नमस्कार, मी Ulhas Guptey. Anksutr ह्या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलमध्ये आपण संख्याशास्त्र म्हणजेच Numerology विषयी गप्पा मारतो. भाग्यांक 6. ज्यांचा भाग्यांक 6 आहे अशा व्यक्ती फारच प्रयत्नवादी असतात. एखादे काम जर त्याने हाती घेतले तर ते पुरे केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. इतकेच नव्हे तर यांचे विचारही भव्य दिव्य असतात आणि ते पूर्ण करण्याची कुवत यांच्यापाशी असते. यांच्या प्रेमळ मनमिळाऊ स्वभावाचा यांना उत्तम फायदा होत असतो. आपल्या सद्गुणाने, प्रेमाने या व्यक्ती आपल्या सभोवतालच्या लोकांना जिंकत असतात. या जगात खऱ्या अर्थाने प्रेमाची सत्ता चालते यावर यांचा दृढ विश्वास असतो. तर जगात प्रेमाची सत्ता कायम राहते हे तत्वज्ञान त्या स्वतः मनोमन मानतात व इतरांनाही पटवून देतात. एखाद्यावर अन्याय झाला असेल तर त्याच्यासाठी लढा देतात, त्याला आर्थिक मदत करतात. त्यामुळे या व्यक्तींना समाजात मानाचे स्थान प्राप्त होते. यांचा लहान तसेच मोठमोठ्या व्यक्तींशी अगदी जवळचा संबंध येत असतो. त्यामुळे ही माणसे उत्तम मित्र व त्याचप्रमाणे उत्तम सल्लागार म्हणूनही प्रसिद्ध पावतात. जात्याच या व्यक्ती बुद्धिवादी, विचारी असतात. प्रतिकूल परिस्थितीत कधीकधी हार पत्करताना या व्यक्ती बऱ्याच सावधतेने वागून प्रसंगाला पूर्णपणे कलाटणी देतात व त्यात यांना यश प्राप्त होते. यांचा मित्रपरिवार फार मोठा असतो व यांच्या मित्राकडून ह्यांना हवे तसे सहकार्यही लाभते. पण क्वचित प्रसंगी मित्राकडून कधीतरी विश्वासाला तडा जाणाऱ्या गोष्टी घडतात. अशा वेळी या व्यक्ती फारच नाराज होतात, पण तरीही मित्रांशी शत्रुत्वाने वागत नाहीत. उद्योगधंद्यात ह्यांची उत्तम प्रगती होते. तसेच धंद्यातील भागीदारही यांना उत्तम साथ देतात. तर नोकरीत हाताखालच्या व्यक्ती यांना सन्मानाने वागवतात. यांच्या खर्चिक स्वभावामुळे जरुरीपेक्षा जास्त खर्च करण्याकडे यांचा कल असतो. खर्च करताना अजिबात मागचा पुढचा विचार न करता सरळ हाताने खर्च करीत राहतात. त्यामुळे आर्थिक उन्नती जर कितीही झाली तरी ह्यांची खर्चाची यादीही तशीच लांब वाढत जाते. त्यामुळे पैसा हातात टिकत नाही. या व्यक्तींचा स्वभाव तसे पाहता फारच भावनाप्रधान असतो. त्यामुळे तात्विक गोष्टी विसरून पूर्णपणे भावनेच्या अधीन जाऊन निर्णय घेतले जातात. कधी कधी यांच्यावर पश्चाताप करण्याची पाळी येते. प्रेमविवाह, नोकरीधंदा याबाबत अशांनी कोणतेही निर्णय घाईने घेऊ नयेत, त्यामुळे पश्चाताप करावा लागतो. परंपरा, जुन्या रूढी याबाबत या लोकांची ठाम मते असतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून कोणत्याही गोष्टीचा कस लावून पाहण्याची यांना नेहमी सवय असते. त्यामुळे जुने विचार, जुन्या रूढी, जुने संकेत याविरुद्ध या व्यक्ती नेहमी झगडत असतात. या व्यक्ती उत्तम सौंदर्यप्रेमी असतात. टापटीप राहणे, फॅशनेबल कपडे वापरणे, उंची अत्तरे, सुगंधी द्रव्ये वापरणे, सोने चांदी व रत्नजडित दागिने वापरणे यांना मनापासून आवडत असते. उत्कृष्ट निरीक्षण शक्ती, उत्तम व्यक्तिमत्व यामुळे सभा समारंभातून यांचे व्यक्तिमत्व खुलून दिसत असते. खाण्यापिण्यात पथ्य पाळून स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. काही वेळा नेहमीच्या कामाचा यांना फार कंटाळा येतो, पण ते करून चालणार नाही. आपल्या आयुष्यात ते अधिक महत्त्वाचे आहे, ते करणे आपले कर्तव्य आहे, अशी कर्तव्यपर विचार करण्याची वृत्ती यांच्यात दिवसेंदिवस वाढत असते. तसेच आयुष्यात येणाऱ्या आर्थिक, मानसिक चढउताराला या व्यक्ती काडीचीही किंमत देत नाही. ज्यांचा भाग्यांक 6 आहे अशा व्यक्तींचा Mulank जर 1, 6 व 9 असेल तर अशी लोक खूप भाग्यवान ठरतात. यापुढे आपणही numerology शी संबंधित वेगवेगळ्या विषयावर बोलणार आहोत. त्यामुळे Anksutr या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचा पुढचा व्हिडिओ पब्लिश झाला की तुम्हाला लगेचच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात एका नव्या विषयासह. नमस्कार.